हाय, काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर नक्की बनवा हा अगदी सोप्या पद्धतीचा नाश्ता. खायलाही एकदम मस्त असा कुरकुरीत लागतो आणि बनवायलाही एकदम कमी वेळात बनवला जातो. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण इथे घेणार आहोत फक्त दोन बटाटे इथे आपण घ्यायचे आहे, त्याची साल ही काढून घ्यायची आहे. आपल्याला बटाटे उकडण्यात खूप वेळ जातो, त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने आपण असा फक्त बटाटे किसून हा नाश्ता बनवणार आहोत. अशाच प्रकारे आपण दोन्हीही बटाटे हे त्याचा साल काढून घ्यायचे आहे आणि हे एक छान बाउलमध्ये मस्त असे बारीक किसून घ्यायचे आहे. अगदीच खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही असा आपण याचा किस करणार आहोत. बघा, अशा प्रकारे आपण दोन्हीही बटाट्यांचा इथे किस करून घ्यायचा आहे. दोन्ही बटाट्यांचा किस केलेला आहे बघा. आता हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे बघा. पाणी हे त्यामधलं पूर्ण निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला खूप पाणी सुटलं जातं. आता आपण यामध्ये घालणार आहोत एक चमचा बेसन पीठ, एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा इथे घालायचा आहे बघा. तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही आणखी थोडंसं बेसन पीठही येथे वापरू शकता. इथे मी घातलेले आहे चवीनुसार हळद, मीठ, जिरेपूड, चाट मसाला, धनेपूड, बारीक चिरलेला मस्त असा कांदा घालायचा आहे बघा. चवीनुसार मीठ, लाल तिखट हे तुम्ही तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार ॲड करू शकता. पाणी बिलकुल घालायचं नाही, कारण आपण हे किस धुवून घेतलेलं आहे ऑलरेडी, त्याला खूप पाणी सुटलं जातं. तुम्हाला जर पातळ वाटत असेल तर तुम्ही आणखी त्यामध्ये बेसन पीठ ॲड करू शकता. मस्त असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता घालायची आहे खूप सगळी कोथिंबीर, खूप टेस्टी असं लागतं बघा कोथिंबीरीने. अगदी झटपट असा बनणारा नाश्ता आहे बघा आणि खायलाही खूप जबरदस्त असा टेस्टी लागतो. परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे बघा. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं मिश्रण इथे रेडी आहे. आता एक असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असा हातावर घेऊन त्याला असा पाहिजे तसा थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. खूप जास्त मोठाले नाही बनवायचे आपल्याला, अगदी छोटा बनवायचा आहे. किंवा तुम्हाला असं जर हातावरती थोडासा प्रेस करून बनवता येत असेल बोटांवरती तर तुम्ही तसाही बनवू शकता. आणि अशाच प्रकारे आडातेडा आकार देऊन आपण ह्या अशा प्रकारे एक पॅन ठेवलेला आहे गरम होण्यासाठी, त्यामध्ये घातलेलं आहे एक ते दोन चमचे तेल. अशा प्रकारे सर्व नाश्ता हा आपण यामध्ये तयार करणार आहोत बघा.
तुम्ही बघू शकता अगदी कमी वेळात आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे बघा. आता दुसऱ्या साईडने आपण याला शेकून घेणार आहोत. खूप जास्त फ्रायही नाही केलेले बघा, अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. मस्त असं कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे बघा दोन्हीही साईडने, जेणेकरून आतपर्यंत तो मस्त असा खरपूस बनला जातो आणि खायलाही खूप असा टेस्टी लागतो. मग अशाच प्रकारे आपण इथे सर्व नाश्ता रेडी करून घेतलेला आहे बघा, तुम्ही दिसत आहात. चला तर मग मस्त असा नाश्ता रेडी आहे. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.